नमस्कार. राज्यात वादळी पावसाचे वातावरण कायम. आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज आहे. तर म मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज आहे. अमरावती, अकोला, चंद्रपूर जिल्ह्यात उद्या गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी गारपिटीचा अंदाज आहे. तसेच सोसाट्याचा वारा राहील असा देखील अंदाज दिला आहे. कोकणात आज आणि उद्या काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडासह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात तसेच पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.